आज आपण आलूवडी बनवणार आहोत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आलूचे पान स्वच्छ धुवून त्यानंतर देठ काढून मग त्याला लाटणाने लाटून घ्यावे. त्या अगोदर हाताला खाज येऊ नये म्हणून थोडेसे खोबरे तेल लावावे. आता आपण साहित्य बघून घेऊयात. 2 वाटी चण्याचं पीठ, 2 चम्मच तांदळाचं पीठ, 1 चम्मच लाल तिखट, चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच ओवा, 2 चम्मच तीळ, अर्धा चम्मच धने आणि अर्धा चम्मच जिरे याची पूड आणि चिंच आणि गुळाचा कोळ. आता आपण 10-12 हिरव्या मिरच्या, अद्रक, 4-5 6 7-8 लसणाच्या पाकळ्या मिक्सरला ग्राइंड करून घेऊया आणि कोथिंबीर नंतर कापून टाकूयात. आता आपण हे सगळं मिक्सरला चांगल्या प्रकारे बारीक ग्राइंड करून घेऊयात. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अगोदर जे साहित्य दाखवलं ते वापरून मिश्रण अशा प्रकारे तयार करून घ्यावेत. मिश्रणाची थिकनेस या प्रकारे असावी, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. आता हे मिश्रण आपण पानावर लावून घेऊया. पान उलटं ठेवावे, म्हणजे पानाची मऊसर बाजू ही खालच्या बाजूला असावी आणि जिथे आपण त्याची देठं काढून घेतली आहे ती बाजू वर असावी आणि त्या बाजूला मिश्रण लावून घ्यावे. जास्त जाड मिश्रण लावू नये, पातळ लावावे. अशा प्रकारे पूर्ण पानाला मिश्रण लावून घ्यावे. आता यावर एक पान ठेवूयात. आता यावर एक पान ठेवूयात. या पानावर सुद्धा आपण पातळ मिश्रण लावून घेऊयात. पानाच्या साईजप्रमाणे लेअर करून घेऊयात. आता आमच्याकडे मोठी पानं होते म्हणून आम्ही 3 लेयर्स केले आहेत. जसे लेअर करून घ्यावेत. जशी पानाची साईज असेल त्याप्रमाणे लेअर करून घ्यावेत. आता आमच्याकडे मोठी पानं होती म्हणून आम्ही 3 पानाचे लेअर करून घेतले आहेत. आता या प्रकारे आपण रोल करून घेऊया. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण नीट रोल करून घेऊयात.
अशा प्रकारे नीट टाईट रोल करून घ्यावे. स्टीमची तयारी करून घेऊयात. आता आमच्याकडे स्टीमर नाही आहे, त्यामुळे आम्ही एक चाळणी घेतली आहे, त्याला ऑइल लावून चांगलं पसरून घेतलं आहे. त्यानंतर हे जे रोल करून घेतलं आहे ते आपण चाळणीवर ठेवावे. आता आपण स्टीमची तयारी करून घेऊयात. एक स्टीलचं पातेले घेऊन त्यात 1.5 तांबे पाणी घालून ते बॉईल करायला ठेवून देऊयात. आता आपण हे स्टीम करायला ठेवूयात. ह्याला चांगलं कव्हर करून घ्यायचे, जेणेकरून वाफ बाहेर गेली नाही पाहिजे. याला आपण 20 ते 25 मिनिटं स्टीम करून घ्यावेत. आता आपण याचे बारीक काप करून घेऊयात.